आज आपण बघणार आहोत बलवंत पारेख म्हणजेच भारताचे फेविकॉल मॅन यांची यशोगाथा. बलवंतराय कल्याणजी पारेख असे बलवंत पारेख यांचे संपूर्ण नाव. गुजरातमध्ये महुआ येथे एक हजार नऊशे पंचवीस मध्ये बलवंतराय पारेख यांचा जन्म झाला. त्यांनी मुंबई येथे वकिलीचे शिक्षण पूर्ण केले असले तरीसुद्धा वकिली करण्यामध्ये त्यांना फारसा रस नव्हता. बलवंत पारेख यांनी त्यांच्या आयुष्यामधील काही काळ प्रिंटिंग प्रेसमध्ये काम केलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी शिपायाची नोकरी एका लाकूड व्यापाऱ्याकडे केली. त्यांच्या पत्नीचे नाव कांताबेन. दोघा पती पत्नींनी मिळून गोदामामध्ये सुद्धा कामे केलेली आहे. बलवंत पारेख यांना नेहमीच नवनवीन गोष्टी शिकण्याची आवड. त्यांचे संपर्क सुद्धा खूप चांगले होते आणि म्हणूनच पारेख साहेबांना जर्मनीला जाण्याची एक चांगली संधी मिळाली. बलवंत पारेख यांनी जर्मनीला गेल्यानंतर या संधीचे सोने केले आणि भरपूर ज्ञान तेथून संपादन केले. आपल्या ज्ञानाचा उपयोग करून भारतामध्ये काहीतरी सुरू करावे असे ते जेव्हा भारतामध्ये परत आले त्यावेळी त्यांनी ठरवले. भावासोबत त्यांनी डाय आणि केमिकलची फॅक्टरी सुरू केली. बलवंत पारेख यांनी खूप संशोधन केल्यानंतर डिंक ॲडहेसिव्ह बनवण्याचे ठरवले आणि तसे केले सुद्धा. आणि तेव्हाच फेविकॉलचा जन्म झाला असे आपण म्हणू शकतो. आता फेविकॉलच नाव का तर जर्मनमध्ये त्यावेळी मोविकॉल नावाचा प्रॉडक्ट होता आणि त्यावरूनच फेविकॉल नाव त्यांनी बनवलेल्या डिंकाला देण्यात आले. त्याचबरोबर कॉल हा जर्मन शब्द असून त्याचा अर्थ डिंक असा होतो. अगदी आपण लहान असल्यापासूनच फेविकॉल बघत आलेलो आहोत. बलवंत पारेख यांनी पिडिलाइट या कंपनीची स्थापना एक हजार नऊशे एकोणसाठ मध्ये केली तर कोंडिविटा येथे एक हजार नऊशे त्रेसष्ट मध्ये फेविकॉल तयार करण्याचा कारखाना सुरू करण्यात आला. नंतर एक हजार नऊशे सत्तर मध्ये फेविकॉल हा निळा व पांढऱ्या रंगाच्या ट्यूबमध्ये लॉन्च करण्यात आला. त्या ट्यूबमध्ये तीस ग्रॅम इतका फेविकॉल बसत असे. ज्यावेळी फेविकॉल निर्मितीची सुरुवात होती त्यावेळी फेविकॉल दुकानदारांमार्फत विक्री होत नव्हता, थेट कार्पेंटर सोबत संपर्क साधून त्यांना विक्री करण्यात आला. म्हणूनच कार्पेंटरसाठी फेविकॉल खूप विश्वसनीय असा प्रॉडक्ट तेव्हापासून ठरला. परंतु फेविकॉल हा फक्त कार्पेंटरसाठी उपयोगात राहिलेला नसून घरोघरी विविध कारणांसाठी तसेच शालेय विद्यार्थी सुद्धा फेविकॉलचा वापर विविध प्रोजेक्ट्स बनवण्यासाठी किंवा इतर काही बनवण्यासाठी करतात. फेविकॉलला हळूहळू प्रसिद्धी मिळत गेली आणि आता तर फेविकॉल घराघरात माहिती आहे. फेविकॉल नंतर पिडिलाइट या कंपनीने एमसील सारखी कित्येक उत्पादने मार्केटमध्ये आणली. बलवंत पारेख आणि धीरूभाई अंबानी हे सुद्धा एकमेकांचे चांगले मित्र. बलवंत पारेख यांना कल्पना नावाची एक मुलगी तर मधुकर आणि अज्ज असे दोन मुले. दोन हजार अकरा मध्ये बलवंत पारेख यांना जे टॅलबोट विन्सेल पुरस्कार मिळाला तर बलवंत पारेख यांना फोर्ब्स इंडियाने त्यांच्या वार्षिक श्रीमंतांच्या यादीत एन्युअल रिच लिस्ट रँकिंग्ज पंचेचाळीसवे स्थान दिले होते. दोन हजार नऊ मध्ये बडोदा, गुजरात या ठिकाणी बलवंत पारेख यांनी Centre for General Semantics and Other Human सायन्सेसची स्थापना केली. गुजरातमधील भावनगरच्या सायन्स सिटी प्रोजेक्टसाठी बलवंत पारेख यांनी वीस दशलक्ष रुपये देणगी दिली. त्याचबरोबर गुजराती साहित्य परिषदेलाही त्यांनी देणगी दिली. विनाईल केमिकल्स इंडियाचे अध्यक्ष आणि पिडिलाइट इंडस्ट्रीजचे संस्थापक अध्यक्ष म्हणून बलवंत पारेख यांनी काम केले. बलवंत पारेख हे एक मोठे उद्योगपती होते, परंतु उद्योगपती बनण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास खूप प्रेरणादायी ठरला. भारताच्या फेविकॉलचा म्हणजेच बलवंतराय पारेख यांचा मृत्यू पंचवीस जानेवारी दोन हजार तेरा या दिवशी मुंबई येथे वयाच्या अठ्ठ्याऐंशी व्या वर्षी झाला.